श्री स्वामी समर्थ. आज आपण खानदेशी पद्धतीने उडदाच्या डाळीची भाजी करणार आहोत. ही भाजी एकदम टेस्टी लागते आणि एकदम सोप्या पद्धतीने केली आहे. भाकरीसोबत खूप छान लागते. त्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेतली आणि ते 2 चमचे तुरीची डाळ घातली. तिला छान मी स्वच्छ धुवून घेतली. इथं मी ठेचलेला लसूण घेतलाय, बारीक खोबरं घेतलंय आणि येसूरचं पीठ घेतलंय. इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल थोडं जास्त घ्यायचं या भाजीत, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. त्यात मी मोहरी घालून घेतली. मोहरी छान तळतळली की त्यात मी जिरं घालून घेते. जिरं छान घालून घेतलं. आता यात आपण लसूण घालून घेऊ. खानदेशात खोबरं आणि लसूणची महिनाभरासाठी चटणी तयार करून ठेवतात आणि ती चटणी या भाजीत वापरतात. बघा छान मी आपण फ्राय करून घेतलंय. आता यात मी आपलं खोबरं आणि येसूरचं पीठ घालून घेते. येसूरचं पीठ हे मी गव्हाचं डाळ, हरभऱ्याची डाळ आणि बाजरी भाजून मग त्याचं पीठ चक्कर तयार करून घेतो आणि ते प्रत्येक भाजीत वापरायचं, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. आता इथं मी तिखट घेतलंय, थोडं तिखट जास्तच टाकायचं आहे भाजीत. हळद आणि गरम मसाला घेतलाय. ही झणझणीत भाजी एकदम छान लागते. आता मी यात छान मिक्स करून घेतलं छान. आता यात आपण धुतलेली उडदाची डाळ घालून घेऊ. तुम्ही डाळ भिजत घातली तो अर्धा एक तास तरी लवकर शिजेल, ते पण चालेल, पण मी डायरेक्टच घेतली. आता याला छान आपण परतून घेऊ. छान मी डाळ परतून घेते तेलामध्ये. आता यात मी पाणी घालून घेते. जर आपण ही भाजी भाकरीसोबत खाणार आहोत तर थोडं पाणी थोडं बरं टाकायचं, म्हणजे भाकरीसोबत आपण छान खाऊ शकतो. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. सुरुवातीला भाजी पातळ वाटते, पण जशी आपण शिजवतो तशी ती घट्ट होत जाते. त्याला झाकण ठेवून घेतलंय. आपली उडदाची डाळ तयार झाली. बघा किती छान शिजली डाळ आणि किती छान दिसते. कलर पण मस्त आलाय डाळीला. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. श्री स्वामी.